नमस्कार नमस्कार मंडळी, मी कवी Ramnath Jaware. मी एक मराठीतील एक काव्यसंग्रह नुकताच लिहिला. काव्यसंग्रहाचं नाव आहे गुलाबाची फुले. आणि या गुलाबाची फुले या मराठी काव्यसंग्रहामध्ये मी एकूण 60 कविता लिहिल्या आहेत. त्यापैकीच एक कविता मी आज आपणासमोर सादर करत आहे. चला तर मग ऐकूया. कवितेचं नाव आहे फक्त तू. माझ्या हृदयाच्या प्रत्येक कप्प्यात फक्त तू. माझ्या हृदयाच्या प्रत्येक कप्प्यात फक्त तू. मनाच्या पटलावर, डोळ्याच्या नजरेवर, ओठाच्या स्पर्शावर फक्त तू, फक्त तू. तुझ्यासाठी मी अपमान सहन केला, मान देखील पचवला, कारण फक्त तू, कारण फक्त तू. तुझ्यासाठीच एवढ्या दूर येतो मी, तुला काय माहीत ते, कारण फक्त तू, कारण फक्त तू. तू काय साधीसुधी नाहीस, तू काय साधीसुधी नाहीस, हे मला आता कळून चुकलंय. तुझ्या मागे फिरणं मी सोडून दिलंय, कारण फक्त तू. तुझ्यासारखी पत्नी मिळायला हवी होती मला, तुझ्यासारखी पत्नी मिळायला हवी होती मला, पण त्यालाही भाग्य लागतं, कारण फक्त तू, कारण फक्त तू. माझ्या मागे मागे येतच राहतेस, मागे येण्याइतकी तर तू माझी राहतेस, कारण फक्त.